रानडुकराला वाचवण्याच्या प्रयत्नात दुचाकी स्वाराचा मृत्यू. khamgaon तालुक्यातील घटना. रानडुकराला वाचवण्याच्या प्रयत्नात एका 50 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना 19 मार्च रोजी घडली. khamgaon तालुक्यातील कवडगाव येथील ममराज झामसिंग राठोड हे 19 मार्चच्या रात्री आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 28 BP 843ने गिल्लोरी या गावाकडून कवडगाव येथे जात असताना मोटरसायकल समोर अचानक रानडुक्कर आल्याने त्यांचे आपले दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झाला. रानडुकराला वाचण्यासाठी त्यांनी मोटरसायकलवरून झेप घेतली. यात ममराजच्या डोक्याला मार लागल्याने ते घटनास्थळी मरण पावल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार मुकेश गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Gajanan Satav हे करीत आहेत.